सर्वप्रथम आपण एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ घेऊन स्वच्छ 1 ते 2 वेळा नेहमीसारखं धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर 15 मिनटं आपल्याला ह्याला बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. तर गॅस पेटून आपण डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी देणार आहोत. तर कुकरमध्ये आपण सर्वप्रथम 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि त्यावर 2 चमचे तेल घेऊन तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की 1 चमचा जिरे टाकायचे आहे. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून 2 सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. सुक्या लाल मिरच्या नसेल तर हिरव्या मिरच्याही वापरू शकतात. कढीपत्त्याची पानं 10 ते 12 टाकायची आहेत. त्यामध्ये आपल्याला 4 काळी मिरी टाकायची आहेत आणि त्यावर आपल्याला 4 ते 5 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. इथे आपण आल्याचा वापर केलेला नाही आहे. आणि एक मोठा उभा चिरलेला कांदा टाकून एकदा छान परतून घ्यायचे आपल्याला हे. तर कांदा छान तांबूस रंगाचा झाला की त्यावरती मध्यम आकाराचा टोमॅटो उभा चिरलेला टाकायचा आहे. सगळे उभेच चिरलेत कारण आपण कुकरमध्ये करतोय, तर ते छान ग्रेव्ही बनते त्याची शेवटला. त्यामध्ये वेगळं आपल्याला बारीक चिरून टाकायची काहीच गरज नाही आहे. एकदा टोमॅटो शिजला की त्यावरती हळद टाकायची अर्धा चमचा आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आता तुम्ही तिखट किती खाता त्याप्रमाणे इथे कमी जास्त करा प्रमाण. आणि एक छोटा चमचा इथे आपण सांबार मसाला पावडर वापरलेला आहे. तुमच्याकडे सांबार मसाला नसेल तर गरम मसालाही टाकू शकता. तिथे छान आपल्याला हाय फ्लेम ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर आपण या स्टेजला भिजत ठेवलेले तांदूळ आणि डाळ टाकायची आहे यामध्ये. आता हे प्रमाण जे आहे या प्रमाणामध्ये सहज 5 माणसं पोटभर जेवू शकतात. तर ह्या प्रमाणामध्ये तुम्ही जर घरी 5 माणसं असतील तर हे प्रमाण तुम्ही वापरू शकतात. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण अजून मीठ टाकलेलं नाही आहे. एकदा छान मिक्स करायचं आहे. सांबार मसाला असेल तर छान फ्लेवर येतो, पण तो ऑप्शनल आहे, गोडा मसालाही चालेल. आणि नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जास्त ठेवा कारण पाण्याचं प्रमाण जास्त असेल. आता आपल्याला दुप्पट पटीने यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि शेवटला आपल्याला इथे एक छोटा चमचा गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून कुकर लावायचं आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या हाय फ्लेमवरती काढून घ्यायचं आहे. आता जे पाणी मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की आपल्याला पाणी कोणतं वापरायचं आहे जेणेकरून ह्याची टेस्ट वाढेल, तर आपण कुकर एका साईडला लावतोय.
जेवढा आपल्याला वेळ मिळेल कुकर होईपर्यंत तोपर्यंत आपण हे पाणी बनवून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण मूठभर चिंच वापरणार आहोत. चिंच टाकून आपण एकतर त्यामध्ये कोमट पाणी वापरा किंवा साधं पाणी वापरून जोपर्यंत शिट्टी होत नाही तोपर्यंत हे भिजतच ठेवूया पाण्यामध्ये. छान भिजून ठेवल्यानंतर त्याचा जो अर्क येतो तो आपण वापरणार आहोत पुढे जाऊन. तर आता शिट्टी झालेली आहे, जवळजवळ मला 15 मिनटं लागली कुकर होऊन थंड होईपर्यंत. तोपर्यंत छान आपले चिंच कोमट पाण्यामध्ये आपण भिजवलेले होते तर भिजलेले आहेत. दुसऱ्या बाजूला बघू शकता छान अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. छान फेटून घ्यायचं जेणेकरून छान ती अशी दाटसर होते. आणि शेवटला आपल्याला गाळणीच्या साहाय्याने हे पाणी थोडं थोडं करून ह्यामध्ये खिचडीमध्ये टाकायचं आहे. आता तुम्हाला आंबट किती हवं आहे त्याप्रमाणे इथे पाणी हे ॲडजस्ट करा. तर जितका मला लागेल तेवढा मी हे वापरलेलं आहे पाणी. आणि शेवटला आपल्याला छान एकदम मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. पाणी टाकताना गॅसचा वापर करायचा नाही आहे, कुकर खाली उतरून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शेवटला सर्व कसं करायची खिचडी ती बघते. तर ह्याच्यामध्ये सर्व करताना गरमागरम असं प्लेटमध्ये खिचडी काढायची, त्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर भरभरून एक चमचा तुपाची धार मात्र नक्कीच सोडा, त्यांनी चव दुप्पटपटीने या खिचडीची वाढते. आणि कुरड्यासोबत किंवा पापडसोबत, लोणचं किंवा कांद्यासोबत ही खिचडी सर्व करा आणि गरमागरम खावा. जेव्हा काहीच करायची इच्छा नसते ना तर हे करून पोटभर आपल्याला जेवण मिळते. तर नक्कीच या पद्धतीने ट्राय करा आणि मला सांगा ह्या पद्धतीने तुम्ही कधी बनवून पाहिली आहेत का खिचडी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.